विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण आम्ल वर्षा म्हणजे ॲसिड रेन त्याची काय कारणे आहेत, त्याचे परिणाम काय होतात, यावर काय उपाय आहे आणि असा पाऊस कुठे पडलाय का त्याची केस स्टडी याचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करू. आम्ल वर्षा ही पर्यावरणातील एक अत्यंत गंभीर समस्या आहे, ज्याचा परिणाम जैविक, अजैविक, मानवी आरोग्य व वास्तुशिल्पावर होतो. सामान्यतः पाण्याचा पीएच हा फाय पॉईंट सिक्स असतो, परंतु जेव्हा पर्जन्यजलाचा म्हणजे पावसाचा पीएच फाय पॉईंट सिक्स पेक्षा कमी होतो तेव्हा ते आम्लीय होते आणि यालाच आपण आम्ल वर्षा असं म्हणतो. आम्लवर्षाची काय कारणे आहेत? त्याची नैसर्गिक कारणे, प्राकृतिक कारणे म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक होणे, जंगलामध्ये आगी लागणे आणि बायोलॉजिकल प्रक्रियेतील जो वायू उत्सर्जित होतो तो वर वातावरणामध्ये मिसळतो आणि या सर्व कारणामुळं, या सर्व प्राकृतिक कारणामुळं आम्लवर्षा होते. मानवनिर्मित कारणे म्हटलं तर औद्योगिक क्षेत्रातून उत्सर्जित होणारे जे वायू आहेत, दूषित वायू, त्यामुळे प्रदूषण होतं. वाहनाच्या इंधन ज्वलनातून होणारा धूर सुटणारा, त्यानंतर जैवाश्म इंधन जाळलं तर तो धूर, त्यातून निघणारे केमिकल्स, वीज निर्मिती प्रकल्पामधून निघणारं धूर, जसं ह्या चित्रामध्ये आपण पाहतोय, नायट्रोजन आहे, सल्फर आहे, हे वातावरणामध्ये मिसळतात आणि त्यामुळं ॲसिड रेन होतो. याचे परिणाम काय होतात? तर पर्यावरणावरील परिणाम म्हणजे जलस्रोतांचे आम्लीकरण होते. जे काही तलाव आहेत, नद्या आहेत, इथं जर आम्लवर्षा झाली तर त्या पाण्याचं आम्लीकरण होतं. ही आम्लवर्षा जमिनीवर पडल्यामुळं मातीचं प्रदूषण होतं, त्यामुळं वनस्पतींची वाढ खुंटते. याचा मानवी आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो. श्वसनाचे विकार जडू शकतात, त्वचेचे विकार जडू शकतात, पाणी व अन्नाच्या माध्यमातून विषारी घटकांचा शरीरामध्ये प्रवेश होऊ शकतो. आर्थिक परिणाम, जसा शेतीवर परिणाम झाला, पर्यटनावर परिणाम होतो. वेगवेगळे जे शिल्प आहेत त्या शिल्पावर आम्लवर्षा पडली त्याचा आकर्षकत्व कमी होतं, आकर्षण कमी होतं आणि हा आर्थिक परिणाम म्हणता येईल. स्मारकांचा आणि वास्तूंचा ऱ्हास होतो. संगमरवरी पृष्ठावर जर हा आम्लवर्षा पडली तर त्या पृष्ठाचा झीज व्हायला सुरुवात होते. कॉन्क्रीट व लोखंडाच्या बांधकामाला सुद्धा ह्या आम्लवर्षेमुळं नुकसान पोचते.
मग ही आम्लवर्षा रोखायची कशी, यासारखी काय यासाठी काय उपाय आहे? उत्सर्जनावर नियंत्रण झालं पाहिजे. वायू प्रदूषणासाठी जे कारणीभूत घटक आहेत त्यावरती नियंत्रण आणणं हे जास्त महत्त्वाचं आहे. मग त्यात स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे, जैवाश्म इंधनांचा वापर कमी झाला पाहिजे, स्क्रबर्स आणि कॅटॅलिटिव्ह कन्व्हर्टर्स यांचा वापर झाला पाहिजे. जागरूकता व शिक्षण. आम्लवर्षा रोखण्यासाठी सामाजिक स्तरावर जनजागृती करणे आणि स्थानिक स्वराज संस्थांचं योगदान घेऊन शिक्षण देणे, समाजाला शिक्षण देणे की प्रदूषण रोखणं कसं गरजेचं आहे, या गोष्टी जर आपण सांगितल्या तर आम्लवर्षा रोखण्यासाठीच्या उपायामध्ये यांचा समावेश होईल. तसंच आंतरराष्ट्रीय करार आहेत, धोरणे आहेत. क्योटो प्रोटोकॉल यासाठीच झालेला होता, पॅरिस करार झालेला होता. या सर्व करारांची योग्य अंमलबजावणी जर झाली तर या गोष्टी आपल्याला रोखता येतील. संधीपूरक उपाययोजना केल्या पाहिजेत. आम्लवर्षा झाली म्हणजे ही समस्याच निर्माण झाली, या समस्येला सुद्धा संधीत रूपांतरित करून लोकांची जागृती आपल्याला इथं करता येऊ शकते. तर ह्या संधीपूरक उपाययोजना आपल्याला केल्या पाहिजेत. उच्च तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, तंत्रज्ञान विकसित झालं पाहिजे, विकसित होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कार्बन कॅप्चर करणाऱ्या यंत्रणा, तंत्रज्ञान तयार केलं पाहिजे. हे त्यावरचे काही उपाय आहेत. आणि एक केस स्टडीचा अभ्यास जर करायचा आपण विचार केला तर ताजमहालावर सुद्धा या आम्लवर्षाचा अत्यंत प्रतिकूल असा परिणाम झाला आहे. ताजमहालावरील मथुरा रिफायनरी आणि वाहनातील मोठ्या प्रमाणात झालेले उत्सर्जन यातून सल्फर डायऑक्साईड वायू हवेत मिसळला आणि ताजमहालाच्या संगमरवरी पृष्ठभागावर त्यांनी अभिक्रिया केली आणि त्यामुळं तो पृष्ठभाग जो स्वच्छ पांढरा होता तो पिवळसर दिसू लागला. मग यावर उपाय करण्यासाठी म्हणून ताज ट्रॅपेझियम झोन तयार करण्यात आला. तिथं प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न तयार झाले, प्रयत्न करण्यात आले. त्या वास्तूची नियमित स्वच्छता करण्यात आली आणि परिणामी मग या ताजमहालाचं सौंदर्य काही प्रमाणात आपल्याला पुनर्स्थापित करता आलं. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आम्लवर्षा होणारच नाही यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. आणि पर्यावरणीय कायद्यामुळे सुद्धा प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यात यश आपल्याला मिळालेलं आहे. एकंदरीत काय तर आम्लवर्षा ही केवळ एक स्थानिक समस्या नसून जागतिक पर्यावरणीय संकट आहे. संपूर्ण जग ह्या समस्येच्या समस्येला सामोरं जात आहे. आधुनिक तंत्रज्ञान, जनजागृती आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य या तीन गोष्टींच्या माध्यमातून आपल्याला यावरती नियंत्रण मिळवता येऊ शकतं.
हे प्रयत्न यासाठी सातत्याने झाले पाहिजेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईकचं बटन क्लिक करा, आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.